कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार कॅप्टन इंद्रजीत गुजर हे सध्या एक उमेदवार म्हणून या मतदारसंघातून उभे आहेत. त्यांचा प्रचाराचा जो झंझावात आहे तो सध्या सुरू आहे. मलकापूर कोयना वसाहत या ठिकाणी ते आलेले आहेत. आपण पाहताय कॅफे इथून ही दृश्य सगळं पाहताय, कशा प्रकारे युवक वर्गांच्याकडून त्यांना समर्थन दिले जाते, त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला जातोय. हे मॅवरिक कॉफीचा हा परिसर आहे. या परिसरामध्ये मॅवरिक कॅफे परिसरामध्ये त्यांचं स्वागत केलं जाते. स्वागताची दृश्य आपण सध्या या कॅफेमधून पाहत आहे. या उमेदवारीला सध्या मतदारांच्याकडून, खास करून तरुण वर्गाच्याकडून मोठा प्रतिसाद मिळतो, त्याला शुभेच्छा दिल्या जातात. कॅप्टन इंद्रजीत गुजर हे परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार आहेत. कराड दक्षिणसाठी त्यांनी उमेदवारी दिलेली आहे आणि मॅवरिक कॅफे जे आहे या कॅफेमध्ये त्यांचं युवक वर्गाकडून कोयना वसाहत या ठिकाणी स्वागत केलं गेलं आहे. या कॅफेतून आपण हे दृश्य पाहत आहे. युवकांचा जो उत्साह आहे किंवा त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला सध्या दिसून येतो. हे कॅफेतून सगळं आपण दृश्य पाहत आहे.